थंडी वाजती त्यामुळे स्वेटर ना गाडीत पण ठेवलंय. गाडी पूर्ण पॅक आहे तरी पण थंडी वाजती. हे बघा माझ्या शेजारी मिस्टर बसलेले. हॅलो. चला श्री खाटू श्यामजी यांच्या दर्शनाला. खाटू श्यामजींचं खूप खूप महत्त्व आहे. म्हणजे आता एवढ्यात सध्या तर खूप ट्रेंड चालू आहे खाटू श्यामजींच्या दर्शनाला जाण्याचा. तर असं म्हणतात की तिथे गेल्यानंतर आपल्या मनात जी काही इच्छा आहे ती देवाला आपण मनोभावे सांगायची. आपली इच्छा नक्कीच खाटू श्यामजी पूर्ण करतात असं बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं होतं. तर मग माझी पण खूप म्हणजे इच्छा झाली जायची दर्शनाला. तर चला मी चाललो आता खाटू श्यामजीच्या दर्शनाला. चला आमच्यासोबत जितकं शूटिंग शक्य होईल तितकं शूटिंग तुम्हाला दाखवेल. पण मग भरपूर ठिकाणी शूटिंगला अलाउड नसतं, तिथे मी शूटिंग नाही दाखवणार. ते जेवढं दाखवेल तेवढं बघा. चला.
नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर माझ्या चॅनलवर मी माझा भाऊ निवडून आला नगरसेवकपदी, त्याची निवड झाली, त्याचे व्हिडिओ दाखवत होते. तर ते व्हिडिओ संपले आता आणि मी राजस्थान टूरचे व्हिडिओ त्याच्या अगोदर दाखवले, ते राहिलेले अर्धे व्हिडिओ आता मी यापुढे दाखवणार आहे. तर मागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असतील तर आम्ही खाटू श्यामजींना पोचलो आहे, तिथून पुढचे व्हिडिओ आजपासून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता खाटू श्यामजींच्या दर्शनाला आम्ही चाललो आहोत. राजस्थानमध्ये खाटू श्यामजी गावाचं नाव काय आहे ते काही आम्हाला समजलं नाही बरं का. तर खाटू श्यामजी महाराजांच्या दर्शनाला आम्ही चाललो आहे. सकाळी सकाळी खूप थंडी होती, त्यामुळे स्वेटर वगैरे घातलेलं होतं मी. मिस्टरांना अजिबात थंडी वाजत नाही, ते कधीच स्वेटर घालत नाही. ऑफिसला पण त्यांच्या ऑफिसला त्यांचं रेकॉर्ड आहे की पाचोरे सर कधीच स्वेटर घालत नाही, पण मी मात्र स्वेटर वगैरे घालून चाललो आहे आता आम्ही ट्रॅव्हलनी. तर चला खाटू श्यामजी महाराजांच्या दर्शनाला.
आणि एक दीड तास गाडी थांब थांबल्यानंतर आहे ना इथे चहा घेण्यासाठी वॉशरूमसाठी गाडी थांबलेली आहे. सर्व प्रवासी गाडीतून उतरले आणि इकडे आमची गाडी थांबलेली आहे बघा. सगळे उभे. सकाळचे साडेआठ वाजलेले आणि मस्तपैकी हलकंसं कोवळं ऊन पडलेलं आहे. चला आता आम्ही चहा वगैरे घेतलाय, फ्रेश झालोय परत एकदा आणि आता निघालो पुढे. आणि फायनली सकाळचे दहा वाजलेले आहे आणि आम्ही खाटू श्यामजींच्या अगदी जवळ येऊन पोहोचलेलो आहोत. आता खाटू श्यामजी पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि सगळे प्रवासी गाडीमध्ये येऊन उभे राहिले आहे, कारण सगळ्यांना ओढ लागली आहे खाटू श्यामजीच्या दर्शनाची. तो चलो खाटू श्यामजी को. आणि फायनली आम्ही खाटू श्याम इथे पोहोचलो आहोत. आणि हे बघा इथे स्टाफ उतरतोय, सगळे प्रवासी उतरताय आणि आम्ही हे बघा इथे उभे आहे सर्व कर्मचारी. चला खाटू श्याम बाबा की. हे बघा इथे ॲटो आलाय, आता हे ॲटोनी सगळेजण जाणार आहे. चला आता आम्ही रिक्षामध्ये बसून खाटू श्यामजींच्या दर्शनाला जाणार आहोत, कारण गाडी मंदिरापर्यंत जात नाही. बघा इथे आहे पिल्लू आणि इथे आहे चला, आम्ही ऑटोत बसलोय आणि काही अजून प्रवासी उतरताय गाडीत नाही. बघा, आम्ही लवकर उतरलो खूप. तर इकडे काही प्रवासी बसलेले, हे बघा हे बघा. आणि इकडे अजून प्रवासी उतरताय खाली. तर आम्ही खाटू श्यामजींना वाहण्यासाठी हे बघा सेंटच्या बाटल्या, हा मोर पिसारा आणि गुलाब घेतलेला आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत खाटू श्यामजीच्या दर्शनाला. खूप ऊन आलंय, त्याच्यामुळे डोळे झाकताय. तर चला हो दे आहेच ना मग.
तर खाटूश्याम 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 हे तर तुम्ही भरपूर वेळेस ऐकलं, पण खाटूश्याम नेमके कोण हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर पांडवपुत्र भीम यांचा हा नातू होता बर्बरीक, आणि त्याला भगवान श्रीकृष्णांकडून वरदान मिळालं होतं की कलियुगामध्ये तुझी पूजा माझ्या रूपात केली जाईल आणि कलियुगामध्ये तुला सगळ्यात श्रेष्ठ देव म्हणून मानलं जाईल आणि तसेच तुझ्या दरबारात जोही येईल आणि जोही आपली इच्छा प्रगट करेल, त्याच्या नशिबात असो किंवा नसो, त्याच्या नशिबात जरी ती त्याची भावना त्याची इच्छा नसेल तर ती बदलवण्याची ताकद तुझ्यामध्ये देईल. तर असं म्हणतात की हा देव हा नशीब पलटवतो. आपण म्हणतो की असं झालं त्याच्या नशिबात लिहिलेलं होतं, तसं झालं त्याच्या नशिबात लिहिलेलं होतं, पण सगळेजण सांगतात की नशीब पालटवण्याची ताकद ही भगवान खाटूश्याममध्ये आहे.
आणि ही बघा, ही दर्शन लाईन आहे. आता आम्ही चाललोय दर्शनाला खाटू श्यामजींच्या. चला दर्शनाला खाटू श्यामजींच्या. हे बघा, विनून मस्त फुल फुल बघू, फुल फुल घेतलाय, मोर पिसारा घेतलाय.
चला वहिनी, चला आले
देवाचं बघ.
ना.
हो हो. आणि हे बघा, इथे आहे खाटू श्यामजी महाराज, खाटू श्याम बाबा, खाटू श्याम बाबा की जय. आणि दर्शन लाईनला आम्ही उभो आहे. किती वेळ लागतो दर्शनाला बघू आता.
तर तुम्ही खाटूश्यामजींना गेले ना तर हे बघा, ह्या चार पाच लाईन आहे दर्शनाच्या. तर तुम्ही पहिल्या नंबरच्या लाईनमध्ये उभे राहा, इकडच्या देवाच्या बाजूनी पहिल्या नंबरच्या लाईनमध्ये उभे राहा. याचं कारण तुम्हाला पुढे समजेलच, त्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, दर्शनाला जाताना गुलाबाचं फूल, तीन सेंटच्या बाटल्या, मोरपिसारा हे नक्की घेऊन जा. आम्ही पण ते घेतलं होतं.
नाही ताई, तिथं पाहायचं का इकडे?
हा का दर्शन झाले आमचे, लांबून झालं, मन माणसाचं भरत नाही असं वाटतं, जवळून दर्शन व्हायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, आपण देवाच्या दारात आलो हेच काही कमी आहे का? हे बघा माझ्यासोबत मिस्टर आहे. चला त्या दुकानात आम्ही थोडी शॉपिंग केली, गिरिजासाठी एक ड्रेस घेतला. आणि हे बघा, धैर्य ड्रेस आवडला का तुला? ड्रेस आवडला? आणि धैर्याला एक ड्रेस घेतला आम्ही. चला.
आमचे दर्शन तर झाले, अर्धा तासातच आमचं दर्शन झालं, पण खूप गर्दी होती, त्याच्यामुळं एवढं व्यवस्थित त्यांनी आम्हाला पाहू दिलं नाही देवाला, तर माझं मन काही भरलं नाही आणि मी परत दर्शन लाईनला उभी राहिली आणि परत दुसऱ्यांदा दर्शन घेतलं. हे बघा, तुमच्या लक्षात येत असेल की ह्या चार लाईनी आहे. आम्ही तीन नंबरच्या लाईनला उभे असल्यामुळे आमचं खूप लांबून दर्शन आलं. मग मी दुसऱ्या वेळेस पहिल्या नंबरच्या लाईनमध्ये उभी राहिली आणि जवळून मी दर्शन घेतलं आणि जेवढं शूट करता येईल तेवढं शूटिंग मी केलं. तर तुम्हाला पण मी दाखवते. लांबून दर्शन झाल्यामुळं माझं मन काही भरलं नव्हतं, मग मी परत दर्शनाला उभी राहिली. तर दुसऱ्या वेळेस मी मंदिरातली थोडीशी शूटिंग केली, पण मला जास्त शूटिंग काही करू दिलं नाही. पटकन मी शूट केलं, तुम्हाला दर्शन दाखवलं. तर इथे खाटू श्यामजींना वाहण्यासाठी तीन सेंटच्या बाटल्या, गुलाबाचं फूल आणि मोरपिसारा लागतो. तर इथे खूप साऱ्या दुकानांमध्ये त्या वस्तू सहज मिळतात, आपल्याला घरून नेण्याची काही आवश्यकता नसते. आणि ते खूप सारे दुकानं लागले होते भरपूर, त्याच्यामध्ये शोभेच्या वस्तू, देवाच्या वस्तू, छान छान वस्तू होत्या विकायला. आम्ही पण तिथे थोडीफार शॉपिंग केली. आणि आता आम्ही इथे श्यामकुंडावर आलेलो आहोत. मंदिरापासून जवळच हा श्यामकुंड होता. तसं सांगतात की भगवान श खाटू श्याम इथे आंघोळ करायचे. तर इथे सर्व भाविक आलेले आंघोळीसाठी, हातपाय धुण्यासाठी, दर्शनासाठी. तर आम्ही पण इथे आलो. तर खूप सुंदर असा हा कुंड होता. आणि खाली उतरून जाण्यासाठी पायऱ्या आहे याला, तर हे बघा, आणि व्यवस्थित बांधकाम वगैरे केलेलं असा हा कुंड होता. दोन बाजूनी पायऱ्या आहे, इकडून पण आहे आणि इकडनं पण आहे.
हळदू तर पटकन कवर पण भुनभुन करत बसतो.
आणि खाटू श्यामजींच्या दर्शनावरून आल्यानंतर जी शॉपिंग केली होती ती शॉपिंग आम्ही व्यवस्थित आवरून ठेवली. आम्ही म्हणजे सगळ्यांनीच आवरून ठेवली. आता एवढं शूट घेणं मला शक्य नाही. आणि आता आम्ही इथे जेवायला आलेलो आहे, तर आम्ही इथं थांबलेलो आहे ना, तो परिसर तुम्हाला मी दाखवते. चला, हे बघा, इथे आता जेवण घ्या करण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. म्हणजे स्वयंपाक आमचा आचारीच बनवतो. मस्त इथे सगळं, हे बघा सगळं कोण कुठे बसलंय कोण कुठे बसलेलं हे बघा. चला, झाले का सर्वांचे जेवण? दर्शन झालं का? दर्शन झालं का? छान झाले दर्शन ना, आणि खूप मस्त वाटलं दर्शन दर्शन करून खूप छान. हो, मग दोनदा दोनदा दर्शन केलं. पहिल्यांदा केलं पण मग ते लांबून केलं होतं ना, मन समाधान झालं नाही, मग दोनदा दर्शन केलं. हम्म हां, सगळे बसले मस्तपैकी, कोण कुठे बसले कोण कुठे बसले.
सॉरी, इंग्लिश मधून काय
तर आता इथे आम्ही जेवण करायला बसलो आहे.
तर आम्ही हे बघा या गार्डनमध्ये थांबलो होतो. तर खूप छान छान झाडं वगैरे आहे. हे बघा, पुढे कपडे वाळत टाकले. इथे एक मस्त गणपतीचं मंदिर आहे. इथं आमच्या महिला बसलेल्या आहे काही लहान मुलांची खेळणी वगैरे इथं. आणि इथे बघा आवळ्याचं झाड आहे. तर इथे ना खूप सारे आवळे माझ्या मिस्टरांनी पाडले आणि सगळ्या महिलांनी आवळे गोळा केले. हे बघा, हे आहे आवळ्याचं झाड, आवळ्याचं झाड. आणि बघा इथे या बसल्या. झाले का आवळ्या गोळा करून?
हा, झाले ना. खायचे का तुला?
नको. जेवण झाले इथं मस्तपैकी. आणि हे बघा ह्या काही महिला मस्तपैकी इथे झोके खेळताय. तर इथे यांच्या मस्त गप्पा चालू.
खूप आम्ही छान एन्जॉय केलं.
छान वाटलं ना?
हो, खूप छान वाटलं आम्हाला.
असं वाटतं व चार पाच दिवसाची ट्रिप ठेवली, आठ म्हणजे एक महिन्याची ट्रिप पाहिजे होती, होय की नाही?
हो, खूप छान वाटलं. जसं माहेरी आल्यासारखं एन्जॉय करतोय आम्ही.
हा ना, किती महाग आहे आवळे. मी आता एक किलो आवळे आणले ना, शंभर रुपयाचे एक किलो.
यांना तेच बोलली मी, पन्नास रुपये पावशेर, चाळीस रुपये पावशेर.
नाही, शंभरला एक किलो भेटतात.
हा, आमच्याकडे पण तोच भाव आहे. नंतर भाव कमी झाला.
मी आवळा हे केला, मोर आवळा केला, बरणीत भरून ठेवला आणि इकडे आली.
आमचे राहिले अजून, सध्या कमी आहेत.
हा ना, ते बघा इथं काही महिला बसलेल्या आहे आणि आवराआवर चालली आहे. तर चला, इथे मस्त फुलांचं झाड आहे बघा. आता इथे मस्त मी फुलं तोडते देवासाठी. तर आम्ही
काय तिकडे ते
आम्ही राजस्थान राज्यामधून चाललोय आणि हे बघा हे एक
राजस्थान एवढं काही डेव्हलप नाहीये. तर तिथे फक्त देवस्थान, तिथे तिथे पण नाही एवढं, फक्त जे मंदिरात मेन आहे तेच.
हां आपण
पण क्लीननेस मंदिरांमध्ये अजिबात नाहीये.
आता बघा आम्ही उड्डाण पुलावरून चाललोय आणि हे घरांची अवस्था बघू शकता तुम्ही. म्हणजे इकडे अशाच प्रकारचे घरं आहे, अशा धाब्यासारखे, पुढे असे ओटा म्हणतात त्याला, काय म्हणा वसरी नाही वसरी वाड्यासारखे घरं आहे.
अंगण अंगण
इकडे काही काही घरं आहे अपवाद आहे बघा.
डॉक्टर लावतोय.
आता उदाहरणार्थ हे घर आहे, काही बंगले आहे, पण शक्यतो इकडे ना अशा वेगळ्याच प्रकारचे घरे.
नाशिक रोड सारखंच आहे.
आणि बघा इथे रेल्वे लाईन आहे. आम्ही उड्डाण पुलावरनं चाललोय, गाडी जरा हळू चालली आमची.
Bridge bridge.
चला
रेल्वे काय बोलत किती?
रेल्वे बघा किती मोठा आहे, बापरे.
राजस्थानचं हे काय जंक्शन? हो बापा, राजस्थानचं.
रे हो, हे काहीच नाही. जंक्शन तुला माहिती का?
आणि संध्याकाळी सहा वाजता आम्ही एका ठिकाणी चहाला थांबलोय, कारण रस्त्याचा पुढे काय प्रॉब्लेम झालाय नेमका?
नाही, रस्त्यामध्ये ना पुढं नो एंट्री. मोठ्या ब हा नो मोठ्या बसला नो एंट्री जयपूरमध्ये.
नो एंट्री. हां
हां, त्याच्यामुळे साधारणतः नऊ नंतर एंट्री हे होत आहे.
हो का, मग नऊपर्यंत आपण इथे आहे का? तर नऊ वाजेपर्यंत आम्ही इथे आहे.
साधारणतः साडेआठपर्यंत इथं, साडेआठ नंतर आपण इथून जाणार आहे. नऊ साडेनऊ नंतर एंट्री पास होणार आहे.
तर हे बघा आपल्यासोबत शिवाजी भाऊ कराडे आणि हे बघा या कराड वहिनी आहे, दोघं जण जोडीने आलेले आहे यात्रेला ह्यावेळेस. तुम्ही दरवेळेस जोडीने असता का?
नाही, आम्ही आमचं भाग्य आहे, यावेळेसच आम्ही जोडीने आलो.
हां बघा बरं, आम्ही आम्ही जोडून आलो, तुम्ही पण जोडून आले.
हो हो.
<laughs> हां. आणि इकडे स्वयंपाकाची तयारी चालली आहे. हे बघा काय स्वयंपाक बनवताय हो?
हो, मसाला भात बनवतोय.
मसाले भात बनवताय का? ते बघा इथं आचारी आहे. हे बघा त्यांचे सहकारी सगळे.
काय करते बाई?
हे बघा सगळे तयारी करू लागले स्वयंपाकाची, मसाले भाताची.
फिरायला नाही आणलं तू ना.
आणि ते सगळे प्रवासी थांबलेले. इथं पिल्लू आहे, इथं तेजस आहे, आणि इकडे हे बघा बाकीचे जेंट्स गप्पा वगैरे मारताय. हे बघा आणि गारवा सुटलाय ना, गारवा सुटलाय त्याच्यामुळे ना स्वेटर घालून घेतलंय मी. सहाच वाजले, पण आता हिवाळ्यात कसं दिवस छोटा असतो ना, त्याच्यामुळे गारवा सुटलाय, मग मी स्वेटर घालून घेतलं. आणि इथे रस्त्याच्या कडेला आमची गाडी थांबलेली हे बघा. तर इथनं या हायवेवरून आहे ना गाड्या जाऊ राहिल्या आणि आमचं चाललंय इथं स्वयंपाकाचं काम. आणि ते सगळे चहा घेत आहे आता.
चहामध्ये का?
इथे हे हॉटेल आहे. तर हॉटेलमध्ये आहे बघा काही लोक बसले, इकडं काही चहा पिताय, इकडं काही चहा पिवले, काही उभे, कोण काय करतंय कोण काय करतंय. तिकडे स्वयंपाक चालू आहे, इकडे त्यांचे दादा आहे.
म्हणजे एक कार्यकर्ते भेटले ना.
चहा फुकून प्या गोरख भाऊ, थंडी वाजते का?
थंडी वाजते.
संध्या चहा पिली का? धैर्य चहा पिली का तू? धावा शिवशंकरा, धावा शिवशंकरा.
तर इथे चहा घेतल्यानंतर एकीकडे स्वयंपाक चालू होता आणि इथे छान हॉटेल होतं, आम्हाला बसायला जागा होती. तर आम्ही सगळ्या महिलांनी मस्त छान देवाचे भजनं गाणे वगैरे म्हटले.
ओम नमः शिवाय. शिव शंकरा येऊनी मला सायवशील शिव शंकरा, येऊनी मला सायवशील शिव शंकरा, येऊनी मला साय आहे तुझा कोण ग, पंढरपुरी आहे माझी बहीण ग, तिचं नाव आहे जनाबाई ग. आलीबाई दिंडी जायचं पंढरपुरी ग, आलीबाई दिंडी जायचं पंढरपुरी ग, आलीबाई दिंडी जायचं पंढरपुरी ग. पंढरीनाथ भगवान की जय. आणि गाणे वगैरे म्हणून झाले बघा. आता जेवायला बसले सगळेजण. हे बघा इथे ह्या महिलांना जागा नव्हती, बिचारा खालीच बसलाय, आम्ही इथं वरती बसलोय. आणि हे बघा इकडे काही बसले, ज्याला जशी जागा होईल तशी ऍडजस्ट झालंय सगळे. इथे मी पण जेवायला बसले. जेवायला काय काय तुम्हाला दाखवते.
तर इथे जेवायला मसाले भात, कढी आणि कोशिंबीर होती. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हो, पुढचे व्हिडिओ पण नक्की बघा, कारण पुढे तुम्हाला महाकालेश्वर दर्शन, पिंक सिटी जयपूर, सिहोर दर्शन सर्व बघायला भेटणार आहे. तेव्हा पुढचे पण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.